की इकडे कोणी मराठी दिसतच नव्हतं. मी म्हटलं मी कुठं आलोय, चुकलो का काय?
जास्त करून इथं कंपनी असल्यामुळे, एम I D C असल्यामुळे भैया लोक जास्त आहेत.
तो ये सब लोग कहाँ से है, मतलब बाकी सारे?
बिहार, यूपी बिहार से हैं.
साईज आहे, साईज है ना. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात Crazy about fishing and cooking. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला fishing आणि cooking तर बघायला मिळणारच आहे, पण त्यासोबत तुम्हाला काही अशा रोचक आणि इंटरेस्टिंग गोष्टीसुद्धा बघायला मिळतील. आज आपण पुण्यातल्या एका अशा जागी जाणार आहोत जिकडे गेल्यावर तुम्हाला चक्क युपी बिहारमध्ये आल्यासारखी फिलिंग येईल. तुम्हाला वाटेल की तुम्ही युपी बिहारमध्येच कुठेतरी आला आहात की काय. विश्वास नाही बसत ना? मग चला लोकेशनवर.
আছে মজার কারখানা ভাই, আছে মজার কারখানা ভাই, আছে মজার কারখানা।
तो वहाँ काम धंधा नहीं है?
দিল দরিয়ার মাঝে রে ভাই আছে মজার কারখানা,
साईज केवढी आहे, बापरे.
দিল দরিয়ার মাঝে রে ভাই।
यूपी. अच्छा, आप कब से आ रहे हैं यहाँ जलेबी?
দেহের ভিতর নদী আছে, সেই নদীতে বান্ডে
अच्छा,
हम बिहार से हैं.
यूपी.
यूपी से?
जिला मिर्जापुर.
बिहार से, बिहार से.
इथे सगळ्यांसोबत हिंदीच बोलायला लागते.
ते मराठी नाही बोलत?
पण ये सगळे ते काय की मराठी भाषा.
आपण आलो आहोत.
वासोली फाटा, तालुका खेड, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
না। দিল দরিয়ার মাঝে রে ভাই আছে মজার কারখানা।
आपका नाम तो बताइए.
मेरा नाम विष्णु.
तो जैसे ये लिखा है हरियाणवी अ, जलेबी, तो इसमें स्पेशल क्या है? हर- हरियाणवी मतलब क्यों ऐसा नाम रखा है आपने?
ऐसा हमारा गुरुजी पहले है ना, वो हरियाणा जलेबी निकाल रहे थे, हाँ, उसके हिसाब से ये नाम लिखा है.
कैसा प्लेट दिया?
बीस रुपये प्लेट.
लगा दो फिर. हरियाणा से है क्या?
हमारा राजस्थान है. जो हमारा गुरु थे ना, वो हरियाणा के थे. बहुत फेमस है, बहुत चलता है.
अच्छा, एरिया का नाम क्या है?
वासोली फाटा.
मतलब वासोली फाटा में फेमस जलेबी बोलेंगे तो?
हाँ, हरियाणा स्पेशल जलेबी.
जलेबी, हरियाणवी जलेबी. गरम गरम जलेबी खाने का मजा ही और है. तो आप लोगों ने यहाँ का जलेबी टेस्ट किया, कैसा है?
एकदम बढ़िया है.
बढ़िया है?
हाँ, बढ़िया है, बहुत और बोलेंगे आप, पूरे फाटे पे सबसे बढ़िया जलेबी यहीं मिलता है.
बढ़िया है.
कभी भी खाओ, हम लोग यहीं आते हैं.
अच्छा, आपका नाम?
मुकेश कुमार. सुजीत कुमार जी, गणेश कुमार.
अच्छा, कुमार मतलब आप लोग बिहार से है ना? सब लोग वहाँ कुमार ही लगाते हैं ना ज़्यादा करके. ये दुकान कब से है?
दो हज़ार पाँच, बीस साल हो गया.
क्या और भी कहीं है?
नहीं, अपना एक ही दुकान.
एक ही दुकान है. कैसा है यहाँ का जलेबी? जलेबी कैसा है यहाँ का?
जलेबी बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है. बताओगे कैसी जलेबी?
बहुत अच्छा है.
बहुत बहुत अच्छा है.
बहुत अच्छा है.
अच्छा, आप कब से आ रहे हैं यहाँ जलेबी खाने?
साल भर हो गया.
अच्छा, आपका नाम?
लाल बहादुर पासवान.
लाल बहादुर पासवान.
बुधलाल खंडाई.
बुधलाल खंडई. कहाँ से?
ये उड़ीसा.
उड़ीसा. पासवान साहब, आप कहाँ से?
झारखंड से हम लोग.
झारखंड से. आप?
यूपी से.
यूपी से. नाम नाम आपका?
पप्पू कुमार.
कैसी जिलेबी यहाँ?
बढ़िया है, बढ़िया.
बढ़िया है. पाऊस भरपूर झाला आहे आणि सु- सुरू आहे ॲक्च्युली शूट करायला खूप अं, अडचण येते आहे. तर एक छत्री घेऊया एखादी.
एलेक्स खान.
एलेक्स खान.
खान.
अरे, एलेक्स खान, पुणे से ही हो क्या?
नहीं, झारखंड से.
अलेक्स ने हमें दो सौ रुपये में छत्री दी है. अरे, मला वाटलं मोठी असेल छत्री, लहानच आहे. तर मला माहिती नाही कुठं जायचंय. सगळेजण इकडे जात आहे, त्यामुळे मी पण इकडेच जाणार आहे.
हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.
बघूया कसं आपल्याला जमतंय. लोकांनी स्वतःनी त्यांनी सांगायला पाहिजे ते कुठून आहेत. असं डायरेक्ट विचारलं तर सांगणार नाही. ए भैया, ये जगह का नाम क्या है?
वासोली फाटा.
भामोली लिखा है, ऐसे ही लिखा है.
वो फाटा है ना, वसूली फाटा.
अच्छा, और ये मार्केट मार्केट का नाम क्या है?
वसूली फाटा में मार्केट आता है ना.
तो आप नए क्या? आप भी कहाँ से है?
बिहार से.
जगह का नाम क्या है?
ये वसूली फाटक नाम से जानते हैं.
हाँ? वासुली फाटा. वो भाम्बोली लिखा था ना ऊपर.
हो, जैसा भी हो, बाकी वसूली फाटक से हम जानते हैं यहाँ पे.
आप नए हो गए?
हम नहीं हैं यहाँ, इसलिए.
अच्छा अच्छा, यहाँ से नहीं हो, कहाँ से हो?
हम लोग एम पी के.
हे मुरमुरे वाले लाडू कितीला है?
ए ये असुली फाटा है.
वसूली फाटा. वो भामोली लिखा था बाहर, इसलिए पूछा.
बम्बोली उधर गांव है ना.
अच्छा अच्छा, आप नए हो गए यहाँ पे?
हम नए हैं.
अच्छा, कहाँ से हो?
हम बिहार से हैं.
क्या नाम है आपका?
मोनू.
ये भी मोनू ही है. <laughs> मोनू, मोनू कहाँ से हो?
यूपी.
यूपी से?
जिला मिर्जापुर.
जिला मिर्जापुर से. अरे वाह, क्या करते हो यहाँ पे?
यहाँ पे कंपनी में ड्यूटी करते हैं हम लोग.
यार, बहुत काम करते हो आप लोग यार, मतलब.
काम तो करना पड़ता है पैसा के लिए भाई.
तो आपका यूपी में जॉब का ये नहीं है क्या?
कंपनी नहीं है उधर.
तो आप योगी को वोट क्यों देते हो? तो काम भी नहीं देता, कंपनी नहीं बनाता, बस वो गमछा पहन के घूमता रहता.
ओ, क्या करे, देना है।
आप लोगों को यहाँ आना पड़ता है इतना दूर.
वो तो बात सही है.
फिर दुख नहीं होता इस चीज़ का?
दुख होता है, मगर क्या करे, हालत है ऐसा.
वोटिंग कहाँ करते हो? वहाँ करते यहाँ?
वहाँ करते हैं.
वहाँ. ये क्या बात हो गई? सब आएंगे यहाँ, कमाएंगे और वोटिंग उसको देंगे, फिर वही जीत के आएगा, फिर वो तो कुछ करेगा भी नहीं, स्कूल भी नहीं बनाएगा. तो वोट ही मत दो ना उसको फिर.
हो गया, मगर अब दूसरा चलेगा, इतिहास बदलता रहता है.
तो वोट अगर आप देना बंद करोगे तो इतिहास बदलेगा ना.
बदलेगा ना इस बार, इस बार बदलेगा भाई, ऐसी बात नहीं. अब हम लोग के गाँव देश में होता तो हम लोग इधर क्यों आते हैं?
नहीं, बहुत मेहनत करनी पड़ती है ना आप लोग, कैसे यहाँ आना रहना.
किलोमीटर सफर करके आते हैं, रूम भाड़ा, खुराक या सब खर्चा उठाना पड़ता है. बचता कितना है? आठ नौ दस हजार रुपये में बचता है.
कितना मतलब अच्छा बचता है सब दे के घर पे भी तो भेजना पड़ता होगा.
वही बता रहा हूँ, आठ नौ हजार बचता है. अब कैसा छह आदमी रहते हैं.
कितने लोग रहते हैं एक रूम में? छह आदमी. कितने बाई कितने का रूम है?
क्या करें? है, तीन छह बाई तीन का है.
<laughs> छह बाई तीन का रूम. कैसे करते हो फिर खाना पीना?
नाइट में रहते हैं और नाइट में ड्यूटी है और दिन में.
अच्छा अच्छा, आधा आधा लोग. पहले हैदराबाद में भी थे क्या?
हम्म।
मतलब घूमना ही पड़ता है ऐसे सब काम के लिए.
अभी क्या करें, काम तो करना के लिए हर देश कास्ट राज्य में जाना पड़ता है, पैसा जिधर अच्छा लगा।
किधर अब तक किधर अच्छा पैसा मिला?
अभी इधर अच्छा लगा, महाराष्ट्र पुणे में इधर पैसा अच्छा मिलता है।
तो क्या बोलोगे महाराष्ट्र के बारे में?
मैं यही बोलूँगा, महाराष्ट्र को धन्यवाद देता हूँ। जय महाराष्ट्र।
भी खाओ, अरे खा लो, क्या शर्माना है. लड्डू खाएगा कोई? अरे लो, अरे क्या शर्मा रहे? अरे तू नहाते नहाते आए क्या? अरे ये ले खा, लड्डू खा. क्या नाम है? हाँ, नीतीश. अरे नीतीश कुमार, अरे इधर. आपका नाम क्या है?
मनीष कुमार.
मनीष कुमार, नीतीश कुमार. और कोई है लड्डू? और कोई कुमार? कब आए?
हो गया छः महीना आना.
क्या काम करते हो?
हम लोग सरिया सेंटरिंग कर रहे हैं.
मतलब क्या रहता है?
बिल्डिंग बनाते हैं ना हम लोग.
हाँ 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 हम लोग को देख के लगता है बहुत, हाँ, पीस पीस के काम लेते तुम लोगों से.
जी, कठिनाई तो होबे करता है इसमें.
कहाँ से हो आप लोग?
हम लोग बिहार से हैं, छपरा.
बिहार से हैं. छपरा?
छपरा जिला.
छपरा यूनिवर्सिटी कहीं तो सुना है, हाँ.
हम लोग तो देते हैं, बिहार में देते हैं हम लोग.
यार, फिर वहाँ उनको बोलना ना डेवलपमेंट करने के लिए कुछ. आप लोग को कितना दूर आना पड़ता है यहाँ तक?
बोलते हैं हम लोग. वही तो बात है. पेट हम लोग तो बहुत गरीब से है ना, इसलिए पेट के लिए आना पड़ता है, कमाने के लिए.
फिर रहने का, खाने का आप रूम कितना बड़ा आपका? कितने बाय कितने का रूम है?
तो छः, मतलब ज़्यादा खास भी नहीं है, मतलब छोटा है.
आपलं नाव काय?
वसीम तांबोळी.
अच्छा, म्हणजे इथे किती वर्षापासून बिझनेस करताय?
मी इथं आहे बारा वर्षापासून करतो.
मी अं, इकडे आलो होतो पण आहे ना, म्हणजे थोडंसं गडबडलो मी ॲक्च्युली, कारण की इकडे कोणी मराठी दिसतच नव्हतं. मी म्हटलं मी कुठं आलोय, चुकलो का काय?
करून इथं कंपनी असल्यामुळे, एम I D C असल्यामुळे भैया लोक जास्त आहेत.
भैया लोक आहेत.
हा, युपी बिहारचे भैया लोक जास्त आहेत.
त्यांच्यामुळे बिझनेस पण होत असेल ना तुमचा?
होतो होतो, चांगला होतो.
चांगला होतो ना?
हो.
तर इथे अ, जेवढे मार्केटमध्ये आहे ते सगळे
कुठे हे भैया लोक आहेत.
अच्छा, नाही नाही, बसलेले जे द-
बसलेले सगळे मराठी लोक आहेत.
ए नको घेऊ ना, त्यांचं कशाला घेतो? नाही, ज्यांना नसेल आवडत त्यांचं नको घेऊ.
तुम्हाला
ते सगळे भैया हिंदी भाषेत.
इथं सगळे भैयाचे, इथं सगळ्यांसोबत हिंदीच बोलायला लागते.
ते मराठी नाही बोलत?
भैया आहेत सगळे, ते काय मराठी बोलतात? माल विकतात ना ते मराठी आहेत सगळे.
म्हणजे मार्केटवाले सगळे मराठी आहेत.
हा. आणि हे घेणारे फक्त ते.
एकूण एक बाहेरचे दिसत, आपल्या पुण्याचं कोणीच दिसत नाही.
नोकरी करण्यापेक्षा स्वतःच्या पायावरती उभी राहिले पाहिजे, स्वतःचा व्यवसाय केला पाहिजे. लहान असो मोठा असो, स्वतःचा व्यवसाय कधी पण फायदेशीर राहतो.
युपी बिहारकडचे लोक आहेत ना, इकडं कंपन्यांमध्ये कामासाठी येतात आणि मग ते इकडे राहतात.
मराठी हिंदी क्या बोलते हैं? हिंदी. कपड़े इतना सस्ता कैसा? अच्छा, जूना माल है क्या ये? वो सौ वाला है, मतलब इस्तेमाल किया है, इस्तेमाल किया है इसलिए. और ये दो सौ वाला है, ये इस्तेमाल है नया? इस्तेमाल ही है क्या? अच्छा, तो ये फिर ये कपड़े लेते कौन है?
काम करने वाले कंपनी में.
तो ये सब लोग कहाँ से है, मतलब बाकी सारे?
बिहार, यूपी बिहार से हैं.
तो वो लोग लेते हैं क्या यहाँ से? तो मराठी आदमी तो नहीं ले गए सब, यही मैं सोच रहा था. माइक खोलना होईल बहुतेक. यही ज़्यादा भीड़ मिलेगी ना, इस तरफ ही भीड़ मिलेगी ना ज़्यादा. तीखा बना है, कैसा बना है?
अपना अपना स्वाद होता है, मीठा तीखा दोनों.
अच्छा अच्छा, आप आप कहाँ से हो?
यूपी. अच्छा, यूपी में ज़्यादा तीखा चलता है क्या गोलगप्पे? अच्छा अच्छा अच्छा. आप कहाँ से हो? यूपी से. अच्छा अच्छा. तो यहाँ कितने सालों से आप ये कर रहे हो?
डेढ़ साल.
डेढ़ साल हो गया. पहले आप भी कंपनी के हिसाब से आए थे क्या?
नहीं, बिजनेस. बिजनेस.
बिजनेस कौन सा?
पानीपुरी का.
पानीपुरी का. मतलब पहले से ही पानीपुरी करेंगे करके आए थे क्या?
हाँ.
आप?
मैं कंपनी में काम करता हूँ.
अच्छा अच्छा. क्या करते, क्या जॉब करते हैं?
फाइबर लाइन के काम करते हैं.
इथं बघ मोठे हे पँगेसियस. हे नदीमध्ये एवढे मांगूर मिळतात? हा रूपचंद आहे ना? पडला. वॉकिंग कॅटफिश याच्यामुळेच म्हणतात त्याला. असा सरपटत सरपटत आहे ना एका पाण्याच्या स्रोतापासून दुसरीकडे जात होतो. हाँ, आप बोलो.
इधर बहुत बारिश हो रहा है.
बिजनेस होता है बारिश में?
नहीं होता है. नहीं होता है ना, क्या हो रहा है देखिए ना.
ज्यादा बाजार लगता है और गुरुवार को भी लगता है. गुरुवार को उतना नहीं लगता है पर संडे को ज्यादा लगता है, इसलिए बारिश आ रहा है इधर बहुत ज्यादा.
अच्छा,
जब भी हो रहा है तब बारिश आ जाता है.
तो ये दुकान आपकी है?
हाँ, क्या हमारे इधर
कितने सालों से? कितना?
तीन साल.
तीन साल. अच्छा, कहाँ से कहाँ से आप?
बिहार से. बिहार से.
करेंगे सेठ तो डेढ़ महीना में सैलरी देता है. इधर अपन रोज का बिजनेस है, रोज बिजनेस करो, रोज अपना बनाओ खाओ.
हम्म, मतलब महीने का सैलरी नहीं मिलता, डेढ़ महीने का मिलता है?
डेढ़ महीना पंद्रह दिन रोक के देता है ना इधर.
अच्छा, हाँ,
एक महीना काम करेंगे, पंद्रह दिन रोक देगा तब पैसा देगा. डेढ़ महीना में देता है.
अच्छा अच्छा. मतलब अगर चला भी जाए तो पंद्रह दिन का काम एक्स्ट्रा रह जाएगा.
सकीना खातून.
हाँ, सकीना,
रेहाना खातून. सब बोल, राजिया खातून.
रेहाना खातून. ये क्या नाम है इसका? राजिया, तुम्हारा नाम क्या है? चाट मसाला कैसे दिया? बीस का प्लेट. एक प्लेट लगा दो उसको. वो जो छोले जो बनाए उसको क्या बोलते हैं? अच्छा अच्छा. ये ऊपर क्या चाट मसाला है क्या? काला नमक.
काला नमक.
काला नमक. गर्मा गर्म खाने का मजा ही अलग है बोला बारिश में. बढ़िया. इसमें वो भी है खोबरा. आप कहाँ से हो?
उड़ीसा.
<coughs> उड़ीसा से. तो ये शॉप किसकी है? मीरा दीदी की है या आपकी है?
मेरे हस्बैंड की.
आपका क्या नाम है?
शाहनवाज अंसारी.
शाहनवाज अंसारी. अच्छा अच्छा. कहाँ से आप?
बिहार से.
बिहार से. फुल जोरात पाऊस सुरू झाला. वाटलं नव्हतं पाऊस सुरू होणार आहे आणि एवढ्या याच्यात आपण शूट करतोय आणि होपफुली शूट होईल, कारण की आपला माईक पण भिजला होता. तर प्लास्टिकच्या आतमध्ये टाकून आपण आवाज रेकॉर्ड करायचा प्रयत्न करतो. आवाज येतो का नाही हे पण मला माहिती नाही. इकडं आता मी बऱ्याच गोष्टी टेस्ट केल्या. अजून काही दुसरं टेस्ट करण्यासारखं आहे?
सद्गुरू मिसळ.
सद्गुरू मिसळ. मिसळ असल्यामुळे ना सगळे मराठी लोकच बसलेले आतमध्ये.
कंपन्यामुळे जास्त लोक असतात, युपी बिहार.
मिरगल बघा किती मोठे मोठे आहेत. ही चिलापी बघ, चिलापीची साईज बघ केवढी आहे. ती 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 मोठी. ते बघ. चिलापी कशी दिली? दीडशे रुपये किलो. धरणाचं कधी मिळतील आपल्याला असे मोठे चिलाप्या? साईज बघ, जिवंत आहे चिलापी. दोन चिलाप्या साडेतीन किलो.
बोला जिंदा पैसे वाला जिंदा पैसे.
पेसी पेसी.
इकडे एम I D C आहे ना, त्याच्यामुळे कंपन्या जास्त आहेत, भैया वगैरे वर्कर जास्त आहेत, त्याच्यामुळे हिंदी बोलले जाते.
अच्छा, हे भैया लोक मासे कोणते जास्त घेतात? आपलं मासा कोणता जास्त खपतो?
रौ, रौ, चिलापी.
रहू खपतो का? आप यही यही से कहाँ से?
मैं यूपी से हूँ.
यूपी से. तो यूपी में मिलता है इतना बड़ा तिल, तिलापी?
नहीं, इतना बड़ा नहीं, छोटा छोटा छोटा.
क्या काम करते हो आप?
मैं इलेक्ट्रिशियन का काम.
इलेक्ट्रिशियन.
हिंदी बोलतात जास्त.
बाहेरचे राह अच्छा, असे आहेत का सगळे?
युपी, बिहार, हा बंगाल,
एवढे लोक राहण्याचं कारण?
M I D C.
इथे जास्त बाहेरचे यू पी, बिहार, बाहेरचे सगळे लोक कामाला लागले, त्याच्यामुळे जास्त हिंदीच चालते.
आणि होतो बऱ्यापैकी बिझनेस होतो त्यांच्यामुळे.
एम I D सीमुळं पूर्ण पब्लिक इकडेच आहे जास्त, बिझनेस चांगला होतो.
हे रोहू हा. अरे अडकलं, कशात अडकलंय बघ, हा गणपतीमध्ये अडकलाय. आज आपण ट्रिपल हुक fishing करणार आहे. हे स्नॅप आहे, त्याला हे ट्रिपल हुक अडकवलं आहे आणि लहानच ट्रिपल हुक अडकवलं आहे आणि हे स्विवेल आहे आणि चार ग्रामचं फ्लोट आहे. आज आपल्याला मासे ठेवायचे आहेत, रोहू मासे ठेवायचे आहेत, सोडायचे नाही आहे. म्हणजे दोन किंवा तीन मासे आपण पकडणार आहे, कारण हे बिहारी लोक जास्त करून रोहू मासाच खातात. जास्त लांब नाही, इथेच चराई केली होती आम्ही. चिलापी वाटतं हे. वो वो मस्त साईज आहे रे. हुक बघा कसं बरोबर तोंडामध्येच अडकलंय. साईज चांगली आहे, ठेवूया. बघूया आणखीन दोन मासे मिळतात का अशीच. अरे निघाला तेरी की तो. हे लाटांमुळे कळूनच येत नाही खात आहे का नाही खात आहे. ढग बघा कसे आलेत, एकदम दाट काळे ढग. खूप जोरात पाऊस येणार आहे. ऑलरेडी पावसात भिजलोय, अजून परत भिजणार आहे.
वो साईज आहे, साईज आहे ना, आतापर्यंत मिळालेल्यापैकी चांगली साईज आहे. जाड्या ढोल्या हा तर. वो हो चांगली साईज आहे रे. वो वो पोट बघ किती हे भरलंय त्याचं, केवढी माती खाल्ली असेल त्यांनी. किती जड आहे, भात खाल्ला असेल ना. हा इथं केटरिंगचं जेवण टाकलं होतं तरी मन भरत नाही है ना. अरे मोठी साईज आहे रे. दोन गळ घुसलेत, आता कसं काढायचं हे. हा निघाले रे. आव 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 साईज आहे ना, मस्त साईज आहे. शेपटी बघा, लाल पंख बघा. म्हणजे ह्या माशाचा कलर तुम्हाला सांगतोय की हे मासे क्लीन पाण्यातले आणि एकदम हेल्दी मासे आहेत ते वाटतं. हा अरे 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 यार, तीन रोहू पकडलेत बऱ्यापैकी, म्हणजे आपल्याला रेसिपीसाठी जेवढे गरजेचे होते तेवढे मिळालेत. आता वळूया रेसिपीकडे. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणत असतील की ह्या युपी बिहारी लोकांना परत पाठवा, पण परत एकदा विचार करा मित्रांनो, जर यांना परत पाठवलं तर मराठी माणसाचं किती नुकसान होईल. म्हणजे भाजी मार्केट आहे, तिकडे बिझनेस करणारे सगळे मराठी लोक आहेत आणि त्यांच्याकडनं हे बिहारी लोक जे काही सामान आहे ते विकत घेतात. आणि त्यासोबत हे बिहारी लोक ज्या एरियामध्ये राहतात भाड्याने राहतात आणि भाड्याने घर देणारी लोक सुद्धा मराठी लोकच आहेत. आणि त्यासोबत एम I D सीमध्ये म्हणजे महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, इकडे ज्या कंपन्या आहेत तिकडे पण हे लोक कामं करतात. हे लोक जर गेले तर तिकडे कामगार राहणार नाही, मग कंपनीज ज्या आहेत त्या दुसऱ्या राज्यामध्ये शिफ्ट होईल, त्याच्याने महाराष्ट्रालाच नुकसान होणार आहे. सर्वात आधी हे मासे हळद, मीठ, मिरची लावून थोड्या वेळ ठेवूया. आता मसाला बनवून घेऊया. व्हिडिओ युपी बिहारवाल्यांशी रिलेटेड आहे, त्यामुळे रेसिपी पण आपण त्यांच्याच प्रकारे बनवणार आहोत. सर्वात आधी पिवळी मोहरी घेऊया, अख्खे धना, मेथीच्या बिया, जिरा, लाल मिरच्या, काळी मिरी, ब्लॅक पेपर, लसूण, पाणी. मिक्सरमध्ये करायचं होतं, नेमकी लाईटच गेली. मी सांगतो ना, आता मी वाटूस तर आहे ना लाईट येऊन जाईल. या या या. हे आपलं वाटण तयार झालंय. हा मसाला ह्या मसाला लावून घेऊया. काहीतरी वेगळं आज आपल्याला बघायला मिळणार आहे, काहीतरी वेगळी टेस्ट घ्यायला मिळणार आहे. बिहारी रेसिपी म्हटलं तर सरसोचं तेल इम्पॉर्टंट आहे. सरसोच्या तेलमध्ये मासे वगैरे काही फ्राय करायचं असेल ना तर हे तेल आहे ना आधी कडक गरम होऊन द्यायचं, नाही तर ते कडू कडू लागतं. तेल गरम झालंय, आता मासे सोडूया. असा ब्राऊन रंग यायला हवा दोन्ही बाजूने, दोन्ही साईडनी मस्तपैकी ब्राऊन झालेत. ते मासे आता काढून घेऊया. फ्राय झाल्यावर असं दिसतो मासा, ब्राऊन कलर दोन्ही बाजूने. काढून घेऊया मासे आता. हे मासे तुम्ही असेच फ्राय सुद्धा खाऊ शकताय आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकू शकताय. एक पीस टेस्ट करून बघूया, फ्राय केलेला तोडून बघूया. फ्राय केलेला पीस टेस्ट करूया. काहीतरी वेगळा मसाला आज टेस्ट करायला मिळाला आहे. आणि मुळात रोहू मासा मला आवडत नाही, पण ह्या मसाल्यामध्ये फ्राय केल्यामुळे ना चव छान लागते याची. एकच प्रॉब्लेम, बारीक बारीक काटे रोहूचे. त्यात मासा फ्रेश होता, एकदम फ्रेश होता. आत्ताच पकडला आणि आत्ताच बनवला आपण.
बरं लागते.
हा मासा बघा कसा क्रिस्पी मस्त फ्राय झालाय. हे असे फ्राय व्हायला पाहिजे मासे, म्हणजे यात बारीक काटे जरी चुकून राहिले ना तरी ते आपल्याला चावून खाता येतात. टोमॅटो घेऊया. व तेल जास्तच गरम झालं वाटतं. हे वाटण, काश्मीरी लाल मिर्च, हळद, मसाला जळू नये म्हणून पाणी घालतोय. यामध्ये तुम्ही ना आमचूरची पावडर पण घालू शकताय. मीठ घालूया थोडंसं, तसं माश्यामध्ये इथं मीठ आहे ऑलरेडी, पण कालवणात नाही आहे. कालवण उकळायला लागलंय, मासे सोडूया. फक्त पीसेस सोडल्यानंतर आहे ना हलवू नका कालवण, आणि जास्त वेळ नाही शिजवायचं तुम्हाला. झाकून घेऊया म्हणजे लवकर उकळेल. कालवण उकळलंय. ओके, कोथमीर घालूया आणि झाकून घेऊन उतरून घेऊया. हम्म, खुशबू काय मस्त रंग आलाय बघा. बिहारमध्ये जास्त भातच खाल्ला जातो, भातासोबतच ते लोक रेसिपीज टेस्ट करतात, त्यामुळे आपण पण भातात भातासोबतच खाणार आहोत. ग्रेव्ही बघा कशी मस्त थिक झाली आहे. अशी मस्त भातावर स्प्रेड करायची. फ्राय केल्यामुळे पीसेस ना तुटत नाही, हे असे मस्त राहतात. आणि मस्तपैकी असे पीसेस ठेवायचे वरती. आणि हा फ्राय केलेला पीस भातासोबत टेस्ट करूया. सर्वात आधी गरम आहे तरी आपण गरम गरमच टेस्ट करायचा प्रयत्न करूया. काहीतरी एकदम वेगळं पण टेस्टी जबरदस्त आहे. म्हणजे बिना कांदा आणि खोबऱ्याचं वाटण असं आज काहीतरी वेगळं आपल्याला टेस्ट करायला मिळालं आणि भन्नाट लागतं, भन्नाट टेस्ट आहे. हे बघा ना, फ्राय केल्यामुळे ना पीसेस जे आहेत ना असे तुकडे तुकडे होत नाही, शेप त्यांचा तसाच राहतो. काट्यांचीच फक्त भीती आहे. मासा तसा अफलातून आहे, खूप भारी टेस्ट लागते. आता मस्तपैकी एखादा चांगला पीस काढूया, त्यातले काटे जेवढे आपल्याला काढता येईल तेवढे काढूया. ग्रेव्ही आणि भातासोबत घेऊया. खूप म्हणजे खूप भारी, म्हणजे काहीतरी नवीन आज आपल्याला टेस्ट करायला मिळालं, काहीतरी नवीन शिकायला मिळालं, त्याचं जास्त सॅटिस्फॅक्शन आहे. रोहू फ्राय आणि भात. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. अरे मसाला नंतर घातला होता ना, टोमॅटो आधी घातला होता. धत तेरीचं. अरे माँ का आशीर्वाद मिल जाता तो शायद <laughs> मछली भी मिल जाता.